The Daily Update News.
मच्छीमार संस्थेत बनावट राजीनामे, सभासदांचा आरोप. वेणी बुद्रुक येथील सहकारी संस्थेत प्रशासक नेमावे, निबंधक कार्यालयात धडक. एका मच्छीमार सहकारी संस्थेत पदाधिकाऱ्यांनी थेट सभासदांनाच बाहेर काढण्याचा डाव आपल्या समोर आलाय. वेणी बुद्रुक येथील संस्थेत 24 सभासदाचे राजीनामे त्यांच्या परवानगीशिवाय प्रशासनाकडे सादर केल्याचं उघड झाल्यावर संतप्त सभासदांनी प्रशासनाकडे धाव घेतली आहे. बनावट सह्यांच्या आधारे दिशाभूल झाल्याचा आरोप करत त्या संस्थेवर प्रशासक नेमण्यात यावा अशी मागणी होतीये. प्रतिनिधी सय्यद मतीन.
दादाराव विश्वंभर पुंडे, माजी सरपंच, वेणी बुद्रुक. माझ्या गावची ही मा तुळजाभवानी सहकारी संस्था आहे, मच्छीमार सहकारी संस्था आहे. या संस्थेचे हे 30 लोक सभासद आहेत, आदिवासी सभासद आहेत. यांच्या वतीने AR साहेबांना विनंती करण्यासाठी आलो होतो की निवडणूक लावा आणि योग्य तो न्याय द्या. संस्थेच्या गैरकारभाराची चौकशी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी संदर्भात विनंती करण्यासाठी इथं आलो होतो. उच्च न्यायालयाने आदेशित केलं आहे की 3 आठवड्यामध्ये या प्रकरणाचा निवाडा करावा आणि न्याय द्यावा असं उच्च न्यायालयाने आदेशित केलेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही ते भेटण्यासाठी आलो होतो. आमची जर मागणी मान्य नाही झाली तर आम्ही उपोषणाचा मार्ग स्वीकारू. यापूर्वी स्वीकारण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्यावेळेस काही आम्हाला सहकार्य मिळत नसल्यामुळे आम्ही केला नाही. पण यावेळेस जर त्यांनी मान्य केली नाही, निवडणूक मान्य केली नाही, तर आम्ही उपोषणाचा मार्ग पत्करू.
येळ्याहून आलेले आहेत.
येळा तालुका.
येळा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ इथून आलेले आहेत. त्या येळ्याहून आलेले आहेत. याने सभासद लावलेले आहेत. आम्ही सभासद आहो, संस्थेचा सभासद आहो आम्ही, विजय कोंडबा पठाडे. आणि हे आम्हाला मारहाण करत असतील, नावानं फिरतात, बोटनं फिरतात, मारहाण करतात. त्याचं हे धरणवाले दुसरंच आहे, हे तिसराच माणूस आम्हाला भालन करतो. आता आमची मागणी आहे, निवडणूक मागणी चालू आहे आता सध्या इथं आलो यवतमाळ. विजय कोंडबा पठाडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.